नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आहे ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या पोलीस भरती डेली सराव सिरीजचा दिवस त्रेपन्न. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करत आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला समजत असेल तरच या व्हिडिओला लाईक करा. सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. या सिरीजमधील प्रश्न क्रमांक एक हजार सत्याऐंशी, उपमर्द करणे म्हणजे काय? या ठिकाणी पहा मित्रांनो, उपमर्द म्हणजे काय तर एखाद्याचा अपमान. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? उपमर्द करणे म्हणजे अपमान करणे, म्हणजेच पर्याय चार हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे, प्रशंसा म्हणजे स्तुती, वैर म्हणजे भांडण किंवा दुश्मनी, शत्रुत्व, आणि प्रस्तावना म्हणजे एखाद्या गोष्टीची सुरुवात करणं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक एक हजार अठ्ठ्याऐंशी, कारागीर, दुकान, फिर्याद, चेहरा, तराजू हे शब्द मराठी भाषेमध्ये कोणत्या भाषेतून आलेले आहेत? आता मित्रांनो, हा जो प्रश्न येतो तो कुठून येतो? शब्दसिद्धी नावाच्या टॉपिकमधून येतो. आणि शब्दसिद्धीमध्ये आपण काय पाहिलं? तत्सम शब्द, तद्भव शब्द, त्यानंतर देशी शब्द आणि चौथा प्रकार परभाषीय शब्द. तर मित्रांनो, मराठी आणि संस्कृत वगळता इतर ज्या काही भाषांमधील शब्द मराठीत येतात त्या सर्वांना काय म्हणायचं? परभाषीय. आणि मित्रांनो, त्यामध्ये फारसी आले, अरबी आली, इंग्रजी, गुजराती, कानडी हे सर्व आले. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहायचं आहे कारागीर, दुकान, फिर्याद, चेहरा, तराजू हे शब्द आहेत ते फारसी भाषेतून मराठीमध्ये आलेले आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन असणार आहे. जर तुम्हाला याची पूर्ण यादी पाहायची असेल तर व्हिडिओ खाली परभाषीय शब्द असं कमेंट करून सांगा, तुमच्यासाठी त्या ठिकाणी कमेंटमध्ये रिप्लाय तरी येईल किंवा टेलिग्राम चॅनलवर आपण प्रत्येक भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द यांची यादी देऊया. ठीक आहे, फक्त त्यासाठी थोडा रिस्पॉन्स आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक एक हजार एकोणनव्वद, रथ, रसाळ, रज, रमन, रद, रस, रवाळ या शब्दांची आकार विल्हेप्रमाणे मांडणी केल्यास कोणता शब्द मध्यभागी येईल? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, आकार विल्हे मांडणी म्हणजे काय? मराठी वर्णमालेतील वर्णांच्या क्रमाप्रमाणे मांडणी, म्हणजेच क नंतर ख असतं किंवा आधी त चा गट आहे नंतर प चा गट आहे, या प्रकारे आपल्याला माहीत असतं. तर या प्रकारे मांडणी करणं म्हणजे काय? आकार विल्हे मांडणी करणं. मग या ठिकाणी पहा, सर्वांच्या सुरुवातीला र आहे, म्हणजे या ठिकाणी काय केलं पाहिजे आपल्याला? दुसऱ्या वर्णावरून किंवा दुसऱ्या अक्षरावरून आपल्याला काय करायचं आहे तर हे शब्द ओळखायचे आहेत. ठीक आहे, यांचा क्रम ओळखायचा आहे. मग या ठिकाणी पहा, थ, स, ज, म, द, स, व याच्यामध्ये सुरुवातीला कोण येतो? तर ज येतो, म्हणजे रज काय झाला एक नंबरला. पुढे पहा थ, र थ दोन नंबरला. ठीक आहे, पुढे रद, त थ the, the कशा आहेत, कशामध्ये आहे? तच्या गटामध्ये, म्हणून या ठिकाणी द किंवा रद तीन नंबरला. पुढे पहा काय राहिलं आता मग म. ठीक आहे, म कुठे आलं? प च्या गटामध्ये, म्हणजे या ठिकाणी रमण चार नंबरला. पुढे र स य र ल व श स काय होतंय? व आधी येतंय. म्हणजे या ठिकाणी रवाळ काय झाला पाच नंबरला आणि रस सहा नंबर, रसाळ सात नंबर. काय होतोय या ठिकाणी? र ज र थ र द रमन, रवाळ, त्यानंतर रस आणि रसाळ असा क्रम येतोय. म्हणजे या ठिकाणी काय झालं, एकूण सात शब्द आहेत आणि सात पैकी पहा चौथा शब्द असेल तो मध्ये येणार आहे. चौथा कोणता? रज एक, रथ दोन, र द तीन आणि रमन चार. म्हणजे या ठिकाणी चौथा शब्द रमन असणार आहे, तो मध्यभागी येणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एक हजार नव्वद, सर्वज्ञ या शब्दाचा समास ओळखा. या ठिकाणी पहा सर्वज्ञचा अर्थ काय असतो? सर्व गोष्टी जाणणारा किंवा सर्वांना जाणणारा. मग या ठिकाणी पहा सर्व हा एक शब्द आहे आणि ज्ञ हे अक्षर आहे, परंतु ज्ञ हे अक्षर काय करतंय? जाणणारा या मोठ्या शब्दाचा बोध करतंय. आणि ज्या ठिकाणी पहा असं एखादं अक्षर पूर्ण शब्दाचा किंवा पूर्ण शब्दसमूहाचा बोध करत असतं, परंतु ते फक्त सर्व बरोबर आल्यानंतरच तसा बोध करतंय. जर ते स्वतंत्रपणे वापरलं ज्ञ तर याला कोणताही अर्थ राहत नाही, हे फक्त एक व्यंजन होतं. मग या ठिकाणी काय पाहायचं आहे, ज्यावेळी एखादं अक्षर जर स्वतंत्रपणे वापरल्यावर त्याला कोणताही अर्थ नसतो, परंतु एखाद्या शब्दाला जोडून आल्यानंतर त्याचा पूर्ण अर्थ तयार होतो, तेव्हा त्या ठिकाणी उपपद तत्पुरुष समास आहे असं म्हणायचं. म्हणजे पर्यायच्या उपपद तत्पुरुष हे आपलं उत्तर असणार आहे. याची व्याख्या काय आहे? ज्या तत्पुरुष समासात दुसरे पद हे क्रियापद घटित म्हणजेच धातूपासून तयार झालेले असते आणि ते स्वतंत्रपणे वाक्यात वापरता येत नाही, त्याला उपपद तत्पुरुष समास असं म्हणतात. ठीक आहे. या ठिकाणी ज्ञ हा काय आहे? एक अक्षर आहे, स्वतंत्रपणे वाक्यामध्ये याला अर्थ नसतो, परंतु सर्वज्ञ बरोबर आल्यानंतर याचा अर्थ काय झाला? जाणणारा असा झाला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एक हजार एक्क्याण्णव, मराठी वर्णमालेत एकूण मृदू वर्ण किती आहेत? आता मित्रांनो मृदू वर्ण म्हणजे काय, तर मराठी वर्णमालेमधील ज्या वर्णांचा उच्चार सौम्यपणे होतो त्यांना काय म्हणायचं? मृदू वर्ण. तर मित्रांनो सर्वच्या सर्व चौदा स्वर आहेत, ते काय आहेत? मृदू वर्ण आहेत. अधिक प्रत्येक गटातील आपण पाच पाचचे गट करतो, क चा, च चा, ट चा, त चा, प चा, या प्रत्येक गटातील तिसरं, चौथं आणि पाचवं अक्षर म्हणजेच तिसरं चौथं व्यंजन अधिक पाचवं अनुनासिक, हे सर्व काय झाले तर मृदुवर्ण झाले. किती गट आहेत? पाच गट, म्हणजे एकूण मिळून किती झाले? पंधरा. ठीक आहे. अधिक य र ल व ळ आणि ह किती झाले? हे झाले सहा. असे एकूण मिळून किती होत आहेत? चौदा आणि पंधरा एकोणतीस, एकोणतीस आणि सहा पस्तीस. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? मराठी वर्णमालेमध्ये पस्तीस मृदू वर्ण आहेत, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय दोन. या ठिकाणी चौतीस आहे, पस्तीस मानून उत्तर धरायचं आहे. किती आहेत? पस्तीस. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एक हजार ब्याण्णव, कामगारांनी नेत्यांना भेटण्याची वेळ मागितली, अधोरेखित शब्दाचा कारकार्थ ओळखा. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, हा विभक्ती प्रत्यय जोडला गेला असेल आणि तो द्वितीयेचा असेल तर त्या ठिकाणी द्वितीयेचा कारकार्थ कोणता असणार आहे? कर्म असणार आहे. मग या ठिकाणी पहा, नेत्यांना द्वितीयेचे प्रत्यय कोणते? सलाते सलानाते. आणि या ठिकाणी ना लागलाय ना, म्हणजे या ठिकाणी ना कशात झाला? द्वितीयेचा, म्हणजेच कारकार्थ काय असणार आहे? कर्म, पर्याय एक. करण हा तृतीयेचा, अधिकरण सप्तमीचा आणि अपादान पंचमीचा असतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एक हजार त्र्याण्णव, विसंगत पर्याय निवडा. आंबे, विटा, घोडे. आंबाचं अनेक वचन आंबे, वीटचं अनेक वचन विटा, घोडाचं अनेक वचन घोडे. परंतु दगडचं अनेक वचन काय असतं? दगडचं अनेक वचन दगड असंच असतं. या ठिकाणी दगडे होत नाही, म्हणून पर्याय तीन काय आहे? विसंगत आहे, गटात बसत नाही कारण चुकीचं दिलाय. प्रश्न क्रमांक एक हजार चौऱ्याण्णव, दिलेल्या वाक्यातील एका शब्दाचा समानार्थी नसणारा शब्द पर्यायातून निवडा. पूर्वेला सूर्य उगवला, त्याची किरणे सर्वदूर पसरली. या ठिकाणी पहा, पूर्वला समानार्थी प्राची, सूर्याला समानार्थी अर्क आणि किरणेला समानार्थी कर, कर किरण. मग राहिलं काय? अश्म. अश्म म्हणजे काय? दगड. दगड कुठे दिलाय का याच्यामध्ये? दगड, खडक काय दिलंय का याच्यामध्ये? नाही दिलेला आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय तीन आहे तो समानार्थी नसलेला शब्द आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक एक हजार पंच्याण्णव, पुढील वाक्यातील विधेय पूरक कोणते? पावसाळ्यात सगळी झाडे हिरवी होतात. आता या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, विधेय म्हणजे काय? वाक्यातील क्रियापद. आणि पूरक म्हणजे काय? तर त्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी आवश्यक असणारा शब्द. आता वाक्य वाचा, पावसाळ्यात सगळी झाडे हिरवी होतात. जर आपण असं म्हटलं पावसाळ्यात सगळी झाडे होतात तर काय होतंय? तर काय होतात हे समजतच नाही. पावसाळ्यात सगळी झाडे होतात, काय होतात समजत नाही. अशा वेळी याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द काय असतो? तर वाक्यातील विधेय पूरक. म्हणजेच या ठिकाणी पहा, पावसाळ्यात सगळी झाडे काय होतात? तर हिरवी होतात. म्हणजे हिरवी हे काय झालं? वाक्यातील क्रियापदाचा अर्थ पूर्ण करणारं विधेय पूरक. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. ठीक आहे. पावसाळ्यात सगळी झाडे हिरवी होतात याने अर्थ पूर्ण होतोय, परंतु पावसाळ्यात सगळी झाडे होतात असं म्हटलं की काय अर्थ पूर्ण होतोय का? नाही होत आहे. म्हणून हिरवी हा शब्द क्रियापदाचा अर्थ पूर्ण करण्यासाठी म्हणजेच विधेयाचा अर्थ पूर्ण करण्यासाठी आवश्यक आहे, म्हणून त्याला काय म्हणणार आपण? विधेय पूरक. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक एक हजार शहाण्णव, जर पाऊस आला तर सामना होणार नाही, वाक्य प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, जर तर जोडीने येणारी उभयान्वयी अव्यय आली, जर तर, जेव्हा तेव्हा, जरी तरी, जसे तसे जर आले तर काय लक्षात ठेवायचं, ते वाक्य असणार मिश्र वाक्य, म्हणजे पर्याय दोन. जर एक प्रधान वाक्य आणि एक किंवा अधिक गौण वाक्य गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली तर त्या ठिकाणी तयार होणारं वाक्य हे नेहमीच मिश्र वाक्य असतं. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आता फक्त थोड्या वेळासाठी इकडे लक्ष द्या. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल की ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचकडून विद्यार्थ्यांचा स्टेट बोर्डचा सराव चांगला व्हावा यासाठी स्टेट बोर्ड वन लाईनर ठोकळा आणलेला होता. त्यासोबतच आता नव्याने मराठी व्याकरणाचा संपूर्ण सराव प्रश्नोत्तराच्या माध्यमातून करण्यासाठी ए टू झेड मराठी व्याकरणाचं एक पुस्तक देखील आपण लॉन्च केलेलं आहे. तर आजपासून आपण तलाठी भरतीसाठी मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिकांचा सराव सुरू करणार आहोत आणि त्याच अनुषंगानं आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक ऑफर देखील आणलेली आहे. या ऑफरमध्ये आपल्याला मराठी व्याकरणाची आठशे सत्तर पानांची पी डी एफ, त्यासोबतच मराठी व्याकरणाच्या दहा सराव प्रश्नपत्रिका आणि त्यासोबत स्टेट बोर्ड वन लाईनर ठोकळा ज्याच्यामध्ये तीनशे तेरा पाने असतील आणि सात हजारपेक्षा अधिक प्रश्न असतील. तर मित्रांनो, हे सर्व आपण आजच्या दिवशी देणार आहोत फक्त दोनशे रुपयांना. याची मूळ किंमत किती होते, तर मराठी व्याकरणाची पी डी एफ आपण दोनशे रुपयांना दिलेली आहे, देत आहोत आणि त्यासोबतच स्टेट बोर्ड वन लाईनर ठोकळा शंभर रुपयांना, असे एकत्रित तीनशे रुपये न होता या तिन्ही गोष्टी एकत्रितपणे आपल्याला फक्त दोनशे रुपयांना मिळणार आहेत. त्यामुळे जर तुम्हाला तलाठी भरतीसाठी स्टेट बोर्ड जी केचा आणि मराठी व्याकरणाचा चांगल्या प्रकारे सराव करायचा आहे तर तुम्ही हा पूर्ण संच नक्कीच विकत घेऊ शकता. याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल याची आम्ही हमी देतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे सर्व एकत्रितपणे विकत घ्यायची देखील गरज नाहीये. तुम्हाला या सर्वांचा डेमो पाहता येणार आहे. तुम्हाला ए टू झेड मराठी व्याकरणाचा पहिला टॉपिक मराठी वर्णमाला याची पूर्ण पी डी एफ फ्रीमध्ये मिळणार आहे. त्यासोबतच स्टेट बोर्ड वन लाईनर ठोकळा याचा देखील डेमो पाहता येणार आहे आणि त्यासोबतच मराठी व्याकरणाच्या दहा प्रश्नपत्रिकांपैकी पहिली प्रश्नपत्रिका देखील तुम्हाला फ्रीमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला हा ठोकळा घ्यायचा आहे किंवा याच्यामध्ये इंटरेस्ट आहे तर पंच्याहत्तर सतरा चोवीस एक्क्याण्णव एकोणीस या व्हॉट्सॲप नंबरवर डेमो किंवा सॅम्पल असा मेसेज करायचा आहे आणि यामध्ये फ्री पी डी एफ पाहायचे आहेत. आणि जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही दोनशे रुपयांना हा पूर्ण संच विकत घेऊ शकता. प्रश्न क्रमांक एक हजार सत्त्याण्णव, सर्व क्षेत्रातील महिला कर्मचाऱ्यांना मासिक पाळीच्या रजा देणारे पहिले राज्य कोणते? या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, सरकारी महिलांना मासिक पाळीची रजा देणारं पहिलं राज्य बनलं होतं बिहार. परंतु या ठिकाणी काय विचारलं, सर्व क्षेत्रातील म्हणजे खाजगी आणि सरकारी दोन्हीमध्ये, तर अशा प्रकारचा निर्णय घेणारं पहिलं राज्य बनलेलं आहे कर्नाटक. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून कर्नाटक या राज्याने निर्णय घेतला आहे की महिलांना वर्षाला बारा दिवसांची म्हणजे महिन्याला एका दिवसाची रजा मासिक पाळीच्या कालखंडामध्ये किंवा काळामध्ये दिली जाणार आहे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय एक कर्नाटक.
सर्व क्षेत्रातील विचारलं की कर्नाटक आणि फक्त सरकारी विचारलं तर बिहारला एकोणीसशे ब्याण्णव साली. प्रश्न क्रमांक एक हजार अठ्ठ्याण्णव, अखिल भारतीय सेवांचा पिता म्हणून टिंबटिंब यांना मानले जाते. मित्रांनो, भारतामध्ये I P S, I A S, I E S या सर्वांचे पिता म्हणजेच या सेवा भारतामध्ये लागू करणारे कोण होते? सर सरदार वल्लभभाई पटेल. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. त्यासोबतच जर असं विचारलं भारतातील नागरी सेवांचा जनक कोण किंवा भारतातील प्रशासकीय सेवांचा जनक कोण, तर त्यावेळी उत्तर लिहायचं आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस. परंतु फक्त अखिल भारतीय सेवांचा विचारलं तर सरदार पटेल, सरदार वल्लभभाई पटेल आणि आणि भारतातील प्रशासकीय सेवांचा जनक कोण? लॉर्ड कॉर्नवॉलिस. प्रश्न क्रमांक एक हजार नव्याण्णव, मराठी ऋतूंचा योग्य सलग क्रम कोणता? आता या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, एक लक्षात ठेवायचं काय आहे, व ग्री व श हे शी, व ग्री व श हे शी, याचा अर्थ काय असतो? वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर असा क्रम असतो. या ठिकाणी पहा मग शरद, हेमंत, शिशिर हा क्रम योग्य दिलाय, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. वसंत ग्रीष्म क्रमाने आहे, परंतु त्याच्या आधी काय वर्षा येतोय, शरदच्या आधी वर्षा, त्यामुळे हे चुकतं. हेमंत, शरद, शिशिर, शरद नंतर हेमंत आणि नंतर शिशिर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एक हजार शंभर, देशात एक देश एक निवडणूक घेण्याच्या संदर्भात कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आलेली आहे? मित्रांनो, भारतामध्ये एक देश एक निवडणूक घेण्यासाठी भारताचे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक, रामनाथ कोविंद. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एक हजार एकशे एक, कोणत्या शहरामध्ये देशातील पहिले सायबर सुरक्षा केंद्र स्थापन करण्यात आले आहे? मित्रांनो, देशातील पहिले सायबर सुरक्षा केंद्र National Cyber Forensic Lab and Cyber Crisis Management Centre हे चंदीगड या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे, म्हणून आपलं उत्तर पर्याय चार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एक हजार एकशे दोन, जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणत्या काळात झाली? मित्रांनो, जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती आहे ती राष्ट्रकूट कालखंडामध्ये राष्ट्रकूट राजा कृष्ण प्रथम याच्या कारकिर्दीत झाली. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. कैलास मंदिर कोणी बांधलं किंवा कोणाच्या कालखंडात बांधलं गेलं? राष्ट्रकूट राजा कृष्ण प्रथम. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एक हजार एकशे तीन, कोणत्या वेदांमध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे? मित्रांनो, या ठिकाणी पाहायचं आहे सामवेदामध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे, म्हणून याला काय म्हटलं जातं? संगीताचा वेद असं म्हटलं जातं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे. यजुर्वेदमध्ये काय आहे? यज्ञांचा विधी आहे. ऋग्वेदामध्ये ऋचा आहेत आणि अथर्ववेदामध्ये काय आहे तर असं समजा की जादूटोणा वगैरे गोष्टी दिलेल्या आहेत.
प्रश्न क्रमांक एक हजार एकशे चार, इतिहासातील तीन प्रसिद्ध लढायांमुळे गाजलेले पानिपत हे शहर कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो, पानिपतच्या तीन लढाई आपल्याला माहीत असल्या पाहिजेत. पहिली पंधराशे सव्वीस साली, दुसरी पंधराशे छप्पन्न साली, तिसरी सतराशे एकसष्ट साली. या ठिकाणी पहा, पंधराशे सव्वीस बाबर आणि इब्राहिम लोधी, बाबर जिंकला आणि मुघल सत्तेचा पाया भारतामध्ये घातला गेला. पंधराशे छप्पन्नला अकबर आणि हेमू यांच्यामध्ये अकबर जिंकला आणि तिसरी सतराशे एकसष्टला मराठे आणि अहमदशाह अब्दाली, अहमदशाह अब्दाली जिंकलेला होता. मग या ठिकाणी पहा, या तिन्ही लढाया झाल्या पानिपत या ठिकाणी आणि हे ठिकाण आहे सध्याच्या हरियाणा राज्यामध्ये, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन असणार आहे.
प्रश्न क्रमांक एक हजार एकशे पाच, ऑपरेशन पोलो हे कोणते संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी राबवले गेले होते किंवा चालवले गेले होते? या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, ऑपरेशन पोलो कोणी चालवलं? सरदार वल्लभभाई पटेल यांनी चालवलं. आणि मित्रांनो, हे ऑपरेशन कोणाचं होतं? पोलिसांचं होतं, पोलिसांकडून चालवलं गेलं होतं. आणि कधी चालवलं गेलं होतं? तर सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये. आणि मित्रांनो, उद्देश काय होता? हैदराबादचं संस्थान आहे ते निजामाच्या हातातून घेऊन भारतामध्ये विलीन करणं, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक हैदराबाद एकोणीसशे अठ्ठेचाळीस. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक एक हजार एकशे सहा, जागतिक योग दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? मित्रांनो, या ठिकाणी पाहायचं आहे, जागतिक योग दिन हा दोन हजार चौदा पासून एकवीस जूनला साजरा केला जातो, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. तर मित्रांनो, दोन हजार चौदा साली कोणी घोषणा केली जागतिक योग दिवसाची? तर युनायटेड नेशन्सनं दोन हजार चौदा साली एकवीस जून हा दिवस जागतिक योग दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा केलेली होती. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला आजचे प्रश्न आणि त्यांची माहिती व्यवस्थितपणे समजली असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. त्यासोबतच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.